निमगाव या गावाजवळ भुसावळकडे जात असताना दुचाकी घसरून दोन जण जखमी झाले आहेत. हा अपघात गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता घडला असून जखमींना तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यातील एकाच्या डाव्या पायाला जबर दुखापत झाली असून त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये हलवले जात आहे. निमगाव या गावाजवळून दुचाकीद्वारे दारासिंग पावरा वय चाळीस वर्ष व सुनील पावरा वय पस्तीस वर्ष, दोघं राहणार वड्री धरण वस्ती, हे भुसावळकडे जात होते. दरम्यान अचानक त्यांची दुचाकी घसरली आणि यामध्ये दोघं जण जखमी झाले. यातील सुनील पावरा याच्या उजव्या खांद्याजवळ दुखापत झाली आहे, तर दारासिंग पावरा वय चाळीस वर्ष याच्या डाव्या पायाला जबर दुखापत झाली असून त्याच्यावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौरभ भुताने, डॉक्टर शबाना तळवी, अधिपरिचारिका माधुरी ठोके, जॉन्सन सोरटे, अमोल अडकमोल आदींनी उपचार केले. तर दारासिंग पावरा याच्या पायाला जबर दुखापत असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे.